मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र पाहत असताना त्या चरित्रामधलं कथामाला हे प्रकरण आपण सध्या पाहतो आहोत. या प्रकरणात अनेक बोधकथा सांगितल्या आहेत आणि त्यांचं तात्पर्य सांगितलंय. श्री ब्रह्मचैतन्य महाराज निरूपणाच्या प्रसंगी, प्रवचनाच्या प्रसंगी अध्यात्मातले, वेदांतातले, परमार्थातले सिद्धांत पटवून देण्याकरता जे दृष्टांत द्यायचे, ज्या बोधकथा श्रोत्यांना सांगायचे आणि त्यांची जी तात्पर्य सांगायची ते सगळं या प्रकरणामध्ये आलेलं आहे आणि हे प्रकरण आपण सध्या अभ्यासतो आहोत. आज या प्रकरणातल्या काही बोधकथा आपण पाहूयात. आज जी पहिली बोधकथा आपण पाहणार आहोत तिचं नाव आहे जितकं कळतं तितकं करा.
एका माणसाला दोन मुलं होती. पहिली होती मुलगी आणि तिच्या पाठीवर 12 वर्षांनी त्याला एक मुलगा झाला. मुलीला 16वं वर्ष लागल्यावर एक चांगला कुलशीलवान मुलगा पाहून त्यानं मुलीचं लग्न करून दिलं. लग्नानंतर 2-3 वर्ष तिचं उत्तम चाललं. पुढं दुर्दैवानं नवऱ्याला एका बाईचा नाद लागला. घरामध्ये बायकोला तो प्रत्यक्ष असा छळत नसे, पण तो तिच्याशी भाषण करायचा नाही, तिची काही चौकशी करायचा नाही, तिला औषध पाणी वगैरे द्यायचा नाही. वर्षभर जेव्हा असं चाललं तेव्हा ती कंटाळली आणि तिनं आपल्या बापाला पत्र लिहिलं. तेव्हा तिला आणण्यासाठी त्यानं आपल्या मुलाला पाठवलं. 7-8 वर्षाचा तो मुलगा आपल्या बहिणीच्या घरी गेला. मेव्हणा त्याच्याशी अगदी चांगला वागला. बहीण भाऊ निघायची तयारी होऊन गाडीत दारापुढे आली. दोघंजण गाडीत बसल्यावर मेव्हणा आपल्या बायकोला म्हणाला, आता मी बोलावीन तेव्हाच ये. मुलगी माहेरी आली व बापानं सहज विचारलं, ते तुझ्याशी बोलतात का? मुलीच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिनं मानेनच नाही म्हणून सांगितलं. ते पाहून मुलगा म्हणाला, बाबा ताई खोटं बोलते, माझ्यासमोर ते तिच्याशी बोलले. बाप आपला गप्प बसला. या गोष्टीचं तात्पर्य सांगताना ब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की व्यवहारामध्ये सुद्धा ज्याची जेवढी योग्यता असते तेवढंच त्याला कळतं. परमार्थात हाच नियम लागू आहे. आज आपल्याला संतांचे ग्रंथ पूर्णपणे कळणं शक्य नाही. साधक वृत्तीनं राहून साधनानं बुद्धी शुद्ध होऊन तयार झाल्यावरच संतांच्या बोलण्याचा खरा अर्थ कळतो. ज्या भूमिकांची आपल्याला आज अंधुक्षीही कल्पना नाही त्यांचं वर्णन वाचित असता आपण त्या शब्दांचा विपरीत अर्थ करतो. म्हणून ग्रंथांचा अर्थ लावित बसण्यापेक्षा आज जितकं कळतं तितकं आचरणात आणा, म्हणजे पुढचं आपोआप कळेल. परमार्थ हे जीवनाचं शास्त्र आहे. स्वतः आचरण केल्याशिवाय ते योग्य रीतीनं कळणार नाही. हल्ली परमार्थात काय झालंय माहितीये का? जो जास्त वाचतो, जो जास्त सांगतो, जो जास्त बडबड करतो, जो आणखीन त्या ठिकाणी रंजकतेनं पटवून देतो, त्यालाच आपण संत समजू लागलो आहोत, त्यालाच आपण ज्ञानी समजू लागलो आहोत, त्यालाच आपण विद्वान समजावू लागलो आहोत आणि त्यालाच आपण सिद्धपुरुष समजावू लागलो आहोत. मात्र परमार्थ हा असा नाही. परमार्थ हे जीवनाचं शास्त्र आहे. परमार्थ हे वाचनाचं शास्त्र नाही. परमार्थ हे पाठांतराचं शास्त्र नाही. परमार्थ हे सादरीकरणाचं शास्त्र नाही. तर परमार्थ हे जीवनाचं शास्त्र आहे. परमार्थाच्या व्यासपीठावर बसलेल्या वक्त्यानं परमार्थ आधी जगावा आणि नंतर मग तो परमार्थ जगाला सांगावा.
आपण देखील परमार्थ मार्गातले सर्वजण साधक आहोत. महाराज सांगतात, आज आपल्याला जेवढं कळतं ना तेवढं आपण आचरण केलं पाहिजे. आचरण जर करू तर परमार्थात आपली योग्यता सिद्ध होईल आणि साधू संतांना, ग्रंथकारांना काय सांगायचंय ते आपल्याला कळेल. स्वतः आचरण केल्याशिवाय आपल्याला परमार्थ कळणार नाही, जीवन कळणार नाही, जीवनाचं शास्त्र कळणार नाही. आचरणाशिवाय परमार्थातली कोणतीही गोष्ट व्यर्थ आहे. म्हणून परमार्थात आचरणाला अत्यंत महत्त्व आहे. हा बोध या गोष्टीतनं श्रीब्रह्मचैतन्य महाराज आपल्याला देतात. पुढची जी गोष्ट पाहणार आहोत ती बहुतेकांना माहिती आहे. त्या गोष्टीचं नाव आहे द्रौपदीचं वस्त्रहरण. बघा, ही गोष्ट महाराज नेहमी प्रवचनातनं सांगायचे. पांडव द्यूतामध्ये हरल्यानंतर दुर्योधनानं द्रौपदीला सभेत आणण्याचा हुकूम सोडला. दुःशासनानं तिला सभेमध्ये आणली. तिच्यावर मोठा भयंकर प्रसंग आला होता. आता काय होणार म्हणून सर्व सभा तटस्थ होती. द्रौपदीनं धर्माला सांगितलं, आपण माझं रक्षण करा. धर्म म्हणाला, सत्य हे माझं व्रत आहे, ते सोडून मला तुझं रक्षण करता येणार नाही. त्यानंतर तिनं भीमाला विचारलं. त्यावेळेला भीम म्हणाला, काय करू, हा धर्म मला काही करू देत नाही, त्याची आज्ञा मी कशी मोडू. त्यानंतर तिनं अर्जुनाकडं पाहिलं. अर्जुन मान खाली घालून बसला. नकुल सहदेव तर बोलून चालून लहान होते. आतापर्यंत तिला असं वाटत होतं की हे आहेत माझे पांडव, ते जगाला भारी आहेत, मला कशाची भीती नाही, मला कोणाकडून धोका नाही. पण आज या प्रसंगी प्रत्येक जण आपल्या स्वार्थाकरता आहे, माझं रक्षण करायला कोणी पुढे येत नाही, असा प्रत्यक्ष जिवंत अनुभव तिला आला. त्यावेळेला तिनं मग भगवंताला हाक मारली आणि त्यांनी तिची लाज राखली. हा प्रसंग होऊन गेल्यानंतर पुढे काही दिवसानंतर श्रीकृष्ण पांडवांशी सहज बोलत बसले असताना द्रौपदी त्यावेळेला तिथे आली आणि द्रौपदी म्हणाली, कृष्णा, वस्त्रहरणाच्या प्रसंगी तू येणारच होतास, तर माझी इतकी विटंबना होईपर्यंत का वाट पाहिलीस? तेव्हा श्रीकृष्णांनी मोठं गोड उत्तर दिलं. ते म्हणाले, द्रौपदी, मी तरी काय करू, तुला मदत करावी म्हणून मी जणू काय बाहेर येऊन उभा होतो ग, पण तुझं माझ्याकडे लक्षच नव्हतं. हे पांडव आपले रक्षण करतील असा तुला भरवसा होता. तुझा विश्वास माझ्यापेक्षा तुझ्या या पांडवांवर ते जास्त होता. ती कल्पना जाऊन मग ज्यावेळेला तुला असं वाटलं की नाही नाही, पांडव माझं रक्षण करणार नाहीत, माझं रक्षण फक्त माझा गोपालकृष्ण, माझा भगवंत करू शकेल, त्यावेळेला मग तू मला हाक मारलीस आणि मग मी तात्काळ आलो.
गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गोष्ट आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे, पण या गोष्टीचं तात्पर्य आपण आजही आचरणात आणायला तयार नाही. या गोष्टीचं तात्पर्य आजही आपल्याला खरोखर समजलंय की नाही याच्यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. श्रीब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीचं तात्पर्य सांगताना म्हणतात, हे तात्पर्य अगदी कान नाक डोळे उघडे ठेवून ऐका. महाराज या गोष्टीचं तात्पर्य असं सांगतात की जोपर्यंत जगाची आस तोपर्यंत भगवंत नाही खास. भगवंताला खेचून आणण्यास अनन्यता हाच मार्ग आहे. तुझ्या वाचून मला आता कोणी नाही अशी वृत्ती बनली की भगवंताला येण्या वाचून गत्यंतर राहत नाही. सर्व साधनांचं पर्यवसान अनन्यतेमध्ये होणं जरुरी आहे आणि अनन्यता येण्याकरता पैसा, विद्वत्ता, देहकष्ट वगैरे काही लागत नाही हो. फक्त निर्मळ प्रेमानंच अनन्यता साधते. म्हणून भगवंताची भक्ती श्रेष्ठ आहे. जोपर्यंत निर्मळ प्रेम आमच्या ठिकाणी भगवंताविषयी निर्माण होणार नाही आणि भगवंतावर ते आमचा प्रगाढ विश्वास असणार नाही, तोपर्यंत भगवंत आमच्याकरता अगदी फार कोसो दूर आहे. ज्यावेळेला आमच्या अंतःकरणात निर्मळ प्रेम त्याच्याविषयी निर्माण होईल आणि सगळ्या जगाची आम्ही आस सोडून देऊ, आम्हाला फक्त एकमेव भगवंताची आस असेल, त्यावेळेला मात्र भगवंताला आल्याशिवाय गत्यंतर नाही. किंबहुना भगवंत दुसरी तिसरीकडे कुठे नाही, भगवंत आमच्या अंतःकरणात विराजमान आहे, पण आमचं कधी त्याच्याकडे लक्षच नसतं. स्वामी विवेकानंद एक वाक्य नेहमी म्हणायचे की भगवंत नेहमी तुमचं दार वाजवीत असतो, पण नेमके त्यावेळेला तुम्ही घराच्या बाहेर गेलेले असता. बघा किती साधा सोपा दृष्टांत आणि सिद्धांत इथे स्वामी विवेकानंदांनी मांडलाय. खरोखर भगवंत आपल्या दारात उभा आहे, भगवंत आपलं दार वाजवतोय, पण त्याला ओ देण्याकरता, ते दार उघडण्याकरता आपण तिथे नाहीतच, आपण कुठेतरी दुसरीकडेच रमलोय. आपण एकतर नोकरीत रमलोय, आपण पैशात रमलोय, एकतर मित्रमंडळीत रमलोय, विषयोपभोगात रमलोय, अहंकारात रमलोय, मीपणात रमलोय. हे रमणं ज्यावेळेला आपण सोडून देऊ आणि एक भगवंत ज्यावेळेला आमचा विषय असेल त्यावेळेला भगवंत तिथे आल्या वाचून राहणार नाही. आणि भगवंताचं हे निर्मळ प्रेम, यालाच महाराजांनी नाव भक्ती दिलंय. ही भगवंताची भक्ती सर्वश्रेष्ठ आहे. या भगवंताच्या भक्ती करताच हा दुर्लभ असा नरदेह आपल्या सगळ्यांना प्राप्त झालाय. परंतु या नरदेहामध्ये येऊन सुद्धा जर आम्ही आमचं इतकं वय उलटून गेलं तरी देखील भक्ती करायला तयार नसू, तर मग मात्र हा जन्म आम्ही व्यर्थ घालविला. हा जन्म व्यर्थ जाऊ नये असं वाटत असेल तर आपण सगळ्या जगाची आस सोडून द्यावी, भगवंतावर ते निर्मळ प्रेम करावं, आपल्या सद्गुरूंची कृपा संपादन करून घ्यावी आणि हे भगवंताविषयीचं प्रेम वाढवितं ते नाम. ते नाम महाराजांनी आपल्याला दिलंय. ते नाम आपण सद्गदित होऊन निर्मळ अंतःकरणानं शुद्ध भावनेनं जर घेतलं तर भगवंताची प्रचिती आपल्याला ठाई ठाई येईल, जागोजागी येईल, क्षणोक्षणी येईल. म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या गुरु महाराजांचं ऐकलं पाहिजे आणि आपल्या गुरु महाराजांचं ऐकत राहण्याकरताच तर मग आपल्या सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राचा हा खटाटोप आपण गेल्या 200हून अधिक भागापासून करतो आहोत. माझी सगळ्यांना विनंती आहे, महाराजांच्या चरित्राचे हे सगळे भाग अगदी कान देऊन लक्षपूर्वक ऐका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र अनेकांपर्यंत पोहोचविण्याच्या कामात तुमची आम्हाला मदत होईल. यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही gurukul shiksha हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते अगदी सहज प्राप्त होईल आणि हे सगळं विनामूल्य आहे. आजचं झालेलं चिंतन, आजची झालेली महाराजांच्या चरित्राची ही सेवा आपण महाराजांच्या पायावर ते, रामरायाच्या पायावर ते समर्पण करूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना अगदी अंतःकरणापासून सप्रेम श्रीराम समर्थ, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.